Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
नैसर्गिक सहा दिशा. त्यानंतर भगवानांनी श्रेष्ठीपुत्र सिगालता आर्य धर्मात सहा दिशांची योग्य प्रकारे पूजा करण्याचा विधी शिकवला, समजावून दिला. कोणतीही व्यक्ती कशाप्रकारे दिशांना आच्छादित करून म्हणजे धर्मपूर्वक जीवन जगून सगळ्या दिशांना आपली सुरक्षितता प्रस्थापित करते. सहा दिशा कोणत्या? माता-पित्याला पूर्व दिशा, शिक्षकांना दक्षिण दिशा, पत्नी मुलांना पश्चिम दिशा, मित्रसाथींना उत्तर दिशा, नोकरचाकरांना खालची दिशा आणि साधक ब्राह्मणांना वरची दिशा जाणावे. 1. माता-पिता यांची सेवा. मुलाने आईवडिलांची 5 प्रकारे सेवा करावी. क. यांनी माझे लालनपालन केले म्हणून मी यांचे भरणपोषण केले पाहिजे. ख. यांनी माझ्याबद्दलचे कर्तव्य पुरे केले, मला देखील त्यांच्याबद्दलचे कर्तव्य पार पाडले पाहिजे. ग. यांनी कुलवंश कायम ठेवला, मला पण कुलवंश कायम ठेवता पाहिजे. घ. त्यांनी मला वारसा ठेवला आहे, मी देखील वारसा प्रतिपादित केला पाहिजे. न. मृत पितरांना पुण्य मिळावे म्हणून दान दिले पाहिजे. अशी 5 प्रकारे सेवा झाल्याने मातापिता पुत्रावर 5 प्रकारे कृपा करतात. त्याला पापकर्मापासून वाचवतात. त्याला पुण्यकर्म कराव्यास लावतात. त्याला कला शिकवतात. योग्य मुलीबरोबर त्याचा विवाह करतात. वेळ आल्यावर त्याला वारसा प्रदान करतात. या 5 प्रकारे सेवा झालेली मातापिता रूपी पूर्व दिशा पुत्रावर कृपा करते आणि अशा प्रकारे गृहस्थासाठी पूर्व दिशा प्रतिच्छन्न होते, सावली देणारी, झाकली जाते, योगक्षेमपूर्ण, भयरहित होते. 2. गुरुजनांची सेवा. शिष्यांनी 5 प्रकारे आचार्यांची सेवा केली पाहिजे. क. तत्परतेने उठून. ख. जरूर असेल तेव्हा हजर राहून.
ग. शुश्रूषा करून. घ. परिचर्या करून. न. विद्या शिकून. या 5 प्रकारांनी सेवा झालेले आचार्य शिष्यावर 5 प्रकारे कृपा करतात. स. त्याला विनयशील करतात. छ. त्याला उत्तम रीतीने चांगले शिक्षण घेण्यास शिकवितात. झ. विद्याकला नष्ट होऊ नये या योग्य व्यक्तीद्वारा टिकून राहावी या उद्देशाने त्याला नीटपणे समजावून देतात. झ. मित्राजवळ त्याची प्रशंसा करून त्याला प्रोत्साहन देतात. न. प्रत्येक दिशेला सुरक्षित राहता येईल यासाठी अनुकूल असे शिक्षण त्याला देतात. उपरोक्त 5 प्रकारांनी शिष्याकडून सेवा घेऊन दक्षिण दिशारूपी आचार्य त्याच्यावर 5 प्रकारची कृपा करतात आणि अशा रीतीने दक्षिण दिशा प्रतिच्छन्न, सावली देणारी, झाकलेली, सुरक्षित, क्षेमयुक्त आणि भयविहीन होते. 3. पत्नीची सेवा. पतीने पत्नीची 5 प्रकारे सेवा केली पाहिजे. क. तिचा सन्मान करून. ख. तिचा अपमान करून. ग. व्यभिचार करून. घ. तिला ऐश्वर्य व मोठेपणा देऊन. न. तिला दागिने देऊन. अशा 5 प्रकारांनी सेवा झालेली पत्नी 5 प्रकारे पतीवर कृपा करते. स. घर चालवण्याचे कर्तव्य योग्य प्रकारे पूर्ण करते. छ. नातेवाईक, ओळखीची मंडळी, नोकरचाकर सर्वांना योग्य प्रकारे संतुष्ट ठेवते. ज. व्यभिचार करीत नाही. झ. पतीने कमावलेली संपत्ती सुरक्षित ठेवते. न. सर्व घरकामात निरालसपणे लक्ष घालते. या 5 प्रकारांनी पतीकडून सेवा झाल्याने पश्चिम दिशारूपी पत्नी पतीवर 5 प्रकारे कृपा करते आणि अशा रीतीने पश्चिम दिशा प्रतिच्छन्न, सावली देणारी, झाकलेली, सुरक्षित व भयरहित होते. 4. मित्राची सेवा. 5 प्रकारे मित्राची सेवा केली पाहिजे. क. देऊन. ख. गोड बोलून. ग. भले करून. घ. समानतेचा भाव प्रगट करून. न. वचनपालनाने विश्वास उत्पन्न करून. अशा प्रकारे 5 थेने सेवा झालेले मित्र त्याच्यावर बदल्यात कुलीनपुत्र असलेल्या गृहस्थावर 5 प्रकारे कृपा करतात. स. प्रमत्त झाल्यास त्याचे रक्षण करतात. छ. प्रमत्त झाल्यास त्याच्या संपत्तीचे रक्षण करतात. झ. संकट समयी त्याला आश्रय देतात. झ. विपत्ती आल्यास त्याला सोडत नाहीत.
त्याच्या परिवारातील इतर व्यक्तीचा देखील आदर करतात. अशा थेने 5 प्रकारे सेवित होऊन उत्तर दिशारूपी मित्र त्याची फेड म्हणून 5 थेने कृपा करतात. या प्रकारे उत्तर दिशा प्रतिच्छन्न, सावली देणारी, झाकलेली, सुरक्षित, भयरहित होते. 5. नोकरांची सेवा. मालकाने 5 प्रकारे नोकरांची सेवा केली पाहिजे. क. त्याला शक्तीनुसार काम देऊन. ख. त्याला जेवणखाण व पगार देऊन. ग. आजारी पडल्यास त्याची शुश्रूषा करून. घ. चांगल्या जेवणात त्याला सहभागी करून घेऊन. न. त्याला वेळेवर रजा देऊन. 5 प्रकारे सेवित झालेला सेवक मालकावर 5 प्रकारे कृपा करतो. स. मालकाच्या आधी उठतो. श. मालकाच्या नंतर झोपतो. झ. चोरी करीत नाही. दिले असेल तेवढेच घेतो. झ. चांगल्या प्रकारे काम करतो. न. यश कीर्ती पसरवितो. अशा प्रकारे सेवित होऊन खालची दिशारूपी सेवक मालकावर 5 तऱ्हेने कृपा करतो. याप्रमाणे खालील दिशा प्रतिच्छन्न, सावली देणारी, झाकलेली, सुरक्षित, क्षेमपूर्ण, भयविहीन होते. 6. श्रमण ब्राह्मणांची सेवा. कुलवंत पुत्रांनी 5 प्रकारे श्रमण व ब्राह्मणांची भिक्षू सेवा केली पाहिजे. क. मैत्रीपूर्ण शारीरिक कामे करून. ख. मैत्रीपूर्व वाचिक कर्म करून. ग. मैत्रीपूर्ण मानसिक कर्म करून. घ. मोठ्या मनाने आगत स्वागत करून. न. त्यांच्या ऐहिक आवश्यकता पूर्ण करून. 5 प्रकारे सेवित श्रमण व ब्राह्मण 6 प्रकारे कुलीन मुलांवर कृपा करतात. स. पापकर्मापासून वाचवतात. श. चांगली कामे करवून घेतात. ज. कल्याण व्हावे म्हणून कृपा करतात. झ. ऐकलेला धर्म ऐकवतात. न. ऐकलेल्या धर्माचे शोधन करून पुष्ट करतात. सद्गतीचा मार्ग दाखवतात. अशा 5 प्रकारांनी सेवित वरची दिशारूपी श्रमण ब्राह्मण संत गृहस्थावर 6 प्रकारची कृपा करतात आणि अशा थेने वरची दिशा प्रतिच्छन्न, सावली देणारी, झाकलेली, सुरक्षित, क्षेमपूर्ण, भयविहीन होते. सद्गृहस्थ सद्धर्माची आचार संहिता धारण करून अशा प्रकारे सहाही दिशांनी भयमुक्त होतो. भगवानांचा हा मंगल उपदेश ऐकून श्रेष्ठीपुत्र सिगाल आनंदित झाला. परंपरेने निर्जीव झालेल्या निष्प्राण रूढीतून मुक्त होऊन सद्धर्माच्या जिवंत व्यावहारिक मार्गाने आपला इहलोक व परलोक दोन्ही सुधारू शकला. दीघनिकाय 3, सिंगाल सुत्त.
या गृहस्थ साधक हो, आपण सुद्धा याच थेने मंगलमयी गृहस्थाची आचारसंहिता धारण करून आपला इहलोक आणि परलोक दोन्हीही सुधारूया आणि ख्या अर्थाने मंगलाभी होऊया.